hotel भाग्यश्रीच्या मालकावरील हल्ला खोटा, पोलिसांच्या दाव्याने खळबळजनक ट्विस्ट. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की धाराशिवमधील प्रसिद्ध हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला मारहाण झाल्याचे समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचे अपहरण करून मारहाण केल्याचा दावा त्यांनी केला होता. या घटनेनं सोशल मीडियावरती संतापाची लाट उसळली होती. मात्र आता या प्रकरणात नवा ट्विस्ट आला असून हा सर्व बनाव असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पिस्तुलीच्या परवानगीसाठी नागेश मडके यांच्याकडून हल्ल्याचा बनाव रचला जात आहे. पोलिसांनी असं म्हटल्याचे खुद्द हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी सांगितलं आहे. या प्रकरणी हल्ला होऊन तिसरा दिवस उजळला तरी कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. नागेश मडके यांना मारहाण झालेली नसून बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी कट रचला गेला आहे. स्वतः नागेश मडके यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली असल्याचे पोलिसांचे म्हणणं आहे. मात्र मी अशी कोणतीही बातमी दिली नाही. माझ्यावर खरेखोर हल्ला झाला, मी बेशुद्ध होतो, आम्ही अडाणी आहोत, बंदुकीची काय गरज, आमच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत फक्त न्याय मागत आहोत, असं स्पष्टीकरण नागेश मडके यांनी दिलं आहे. याबाबत कोणतीही कारवाई न झाल्यास, आम्हाला न्याय न मिळाल्यास मी माझ्या लेकराबाळांसह आत्मदहन करीन, असा इशारा नागेश मडके यांनी दिला आहे. त्यामुळे या प्रकरणात नेमके सत्य काय असा सवाल उपस्थित होत आहे.